नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि आज तुम्ही बघत आहेत की आपल्याकडे जे हे झाडं आहेत हे तैवान पिंक पेरूची झाडं आहेत. एकदम क्वालिटीचे आणि खात्रीचे झाडं आहेत. तुम्ही बघू शकता की हा जो तैवान पिंक पेरूचा हा जो लॉट आहे, साधारण हे नव्वद हजार झाडं आहेत आणि आपण हे झाडं जे आहेत हे मध्य प्रदेशसाठी लोडिंग करत आहेत. कारण की क्वालिटी जर पाहिजे असेल तरच फळांची क्वालिटी चांगली, क्वालिटीचं झाड असेल तरच फळाची क्वालिटी चांगली येते. तुम्ही बघू शकता की हे आपल्याकडे ट्रेचे झाड आहेत. साधारण एक नऊ इंच आठ इंच हे अशा प्रकारे झाड आहेत. तुम्ही बघू शकता झाडाची मुळी बघा, म्हणजे एकदम निमॅटोड मुक्त झाड आहेत. सध्या आपल्याकडे आता गाडी लोडिंग चालू आहे, शॉर्टिंगचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक झाडाची मुळी एकदम खूप छान आणि एकदम फ्रेश व्हाईट मुळ आहे. निमॅटोड मुक्त झाड आहे, तुम्ही बघू शकता. कारण की कुठेतरी कोणतरी दोन रुपये कमी देतो म्हणून आपण त्याच्याकडं झाड घेणं चुकीचं आहे. क्वालिटीचे झाड गरजेचं आहे. सध्या तुम्ही बघू शकता आता आपल्याकडं झाडाची शॉर्टिंग चालू आहे. झाडाची एकदम शॉर्टिंग, एकदम पांढरी मुळी आणि एकदम फ्रेश. आता हे आपलं आउटलेट आहे. साधारण तुम्ही बघू शकता प्रत्येक झाडाच्या खाली असं मल्चिंग आहे. निमॅटोड येऊ नये म्हणून सगळं ट्रेच्या खाली मल्चिंग आहे. कारण पहिल्यापासूनच जर आपण त्याची काळजी नाही घेतली तर बागाला बाग आपला जास्त जास्तीत जास्त लवकर जातो. तुम्ही बघू शकता मल्चिंग आहे आणि त्या मल्चिंगवर पूर्ण ट्रे आहे. त्यामुळे आपलं आउटलेटमध्ये पूर्ण एकदम काळजी घेतली जाते. निमॅटोड होऊ नये म्हणून पूर्ण काळजी घेतली जाते. तुम्हीच बघू शकता. आणि ह्याच्यामधून जे जे मोठे मोठे झाडं आहेत हे पूर्ण ट्रेमध्ये शॉर्टिंग केले जाते आणि ते शेतकऱ्यांसाठी दिले जाते. कारण की रोपाची क्वालिटी असेल तरच आपली बागा बागा छान येतात.